अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, येणारा सोमवार म्हणजेच येणार आहे श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार, तो आला आहे चार तारखेला. चार तारखेला जो सोमवार आलेला आहे तो येणारा दुसरा श्रावण सोमवार असणार आहे. तर येणाऱ्या श्रावण सोमवारी आपली जी शिवामूठ असणार आहे ते तिळीची असणार आहे, म्हणजेच पांढरे तीळ, पांढऱ्या तिळीची शिवामूठ आपल्याला वाहायची आहे. तर ते अर्पण करताना आपल्याला कोणता मंत्र बोलायचा आहे किंवा कोण कशा प्रकारे आपल्याला बोलायचे आहे ते आज आपण पाहणार आहोत. सगळ्यात अगोदर तर आपण गेल्या सोमवारी ज्या प्रकारे पूजा केली होती, ज्या प्रकारे अभिषेक केला होता, त्याच पद्धतीने यावेळेस देखील आपल्याला अभिषेक करायचा आहे. मग अभिषेक करण्याची पद्धत प्रत्येकाची वेगळी आहे. कोणी जलाने करतं, कोणी कच्च्या दुधाने करतं आणि दूध देखील वापरताना कच्चंच वापरायचं आहे. कोणी कच्च्या दुधाने करते, मधाने करतात, साखरेने करतात किंवा बघा आपला उसाचा रस आहे त्याने करतात. अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या पद्धतीने आपण अभिषेक करत असतो. भरपूर जणांच्या घरी काही कारणास्तव बघा चिडचिड होत असते, व्यसनमुक्ती हवी असेल तर तुम्ही रुद्राभिषेक देखील करू शकता. रुद्राभिषेक कसा करायचा या संबंधीचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती येणार आहे. बघा, काही कारणास्तव व्हिडिओ थोडे सगळे लेट लेट येत आहेत, पण सगळ्या व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी नक्कीच करणार आहे. रुद्राभिषेक केल्यामुळे नक्कीच आपल्या घरामधील त्या व्यक्तीची व्यसनमुक्ती होऊ शकते. ती कशा पद्धतीने होईल ते देखील आपण पाहणार आहोत. बघा, आपण या दिवशी दुसऱ्या श्रावण सोमवारी आपल्याला एकवीस तिळाची शिवामूठ म्हणजे एकवीस तिळेची उपाय तर करायचाच आहे, पण तिळीची एक शिवामूठ आपल्याला देखील व्हायची आहे. आता या दिवशी आपण अभिषेक केला, सगळी पूजा केली आणि अभिषेक करताना जास्त करून कधीही बघा आपलं जे अभिषेक पात्र आहे, जी गळती आहे ती ठेवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे त्या आपल्या ज्या काही सेवा असतील त्या व्यवस्थित होतात. कधी कधी काय होतं, आपलं सेवेमध्ये आपण वाचत तर असतो आणि अभिषेक एकीकडे करत असतो, पण धड अभिषेक देखील व्यवस्थित होत नसतो आणि धड वाचन देखील व्यवस्थित होत नसतं. दोन्हीकडे आपलं लक्ष लागत नाही. त्यामुळे ते गळती आणण्याचा प्रयत्न करा. गळती आपल्या मार्केटमध्ये तुम्हाला सहज उपलब्ध होऊन जाईल. जिथे पूजा साहित्याचं दुकान आहे तिथे तुम्हाला सहज ती गळती उपलब्ध होऊन जाईल. तिथून तुम्हाला ती घ्यायची आहे, अभिषेक करायचा आहे. ज्या काही सेवा आहे त्या तुम्हाला म्हणजे शिव शिवचालिसा असेल, या दिवशी आवर्जून तुम्हाला शिवचालिसा म्हणायला अजिबात विसरायची नाही. शिवचालिसा कशा पद्धतीने म्हणायची, तर तुम्हाला तुम्ही अभिषेक वगैरे केला, अभिषेक केल्यानंतर तुमची जी काही पूजा मांडणी आहे ती केली, भस्म भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे तर तुम्ही भस्म त्यांना लावायचं आहे. आणि जे चंदन आहे मार्केटमध्ये तुम्हाला सहज चंदन उपलब्ध होईल. जे चंदन आहे ते चंदन तुम्हाला उगळून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे चंदन असेल तर चंदन उगळून घ्यायचं आहे किंवा मार्केटमध्ये ओलं किंवा सुकं देखील चंदन मिळतं, ते थोडंसं पाणी टाकून ते मिक्स करायचं आहे. बघा, आता चंदन प्युअर आहे नाही ते आता आपल्या हातात नाही, पण शक्यतो प्युअर चंदन आणण्याचा प्रयत्न करा. आणि त्याच पद्धतीने चंदनामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. आणि बघा, घरामध्ये पती पत्नीत वाद होत असतील, काही कारणास्तव सतत भांडण तंटे आपल्या घरामध्ये होत असतील तर तुम्ही आवर्जून हा उपाय करायचा आहे. भगवान शंकरांच्या पिंडीसमोर तुम्हाला तुपाचं निरंजन लावायचं आहे. तूप नसेल तर तेलाचं लावलं तरी देखील चालेल, पण शक्यतो तुपाचा लावण्याचा प्रयत्न करायचा आहे.
निरंजन लावल्यानंतर जे आपण चंदन घेतलेलं आहे उगाळून किंवा जी पावडर घेतलेली आहे त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि तुम्हाला भगवान शंकराच्या पिंडीवरती तुम्हाला त्याचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर थोडासा नंतर जलाचा अभिषेक करायचा आहे आणि तुम्हाला तिथेच बसून शिवचालीसा हे पठण करायचं आहे. शिवचालीसा पठण केल्यानंतर करायचं आहे. नंतर तुमचं काही शिवमहिमा स्तोत्र असेल ते वगैरे तुम्हाला ज्या काही सेवा असतील तुमच्या सोमवारच्या त्या करून घ्यायच्या आहेत. कोणी कोणी सोळा सोमवार देखील सुरुवात करणार असेल, गेले सोमवार तुम्हाला शक्य झालं नसेल तर या सोमवारपासून देखील तुम्ही सुरुवात करू शकता. त्याच पद्धतीने बघा कधी कधी संततीचा प्रॉब्लेम होतो, म्हणजे संतती होत नाही, भरपूर आपण दवाखाने वगैरे करतो पण काही केल्याने संतती होत नसते. तर अशा वेळेस तुम्ही धोत्र्याचं फूल दर सोमवारी तुम्ही धोत्र्याचं फूल त्यांना अर्पण करा. असं केल्यामुळे नक्की संतती प्रॉब्लेम संतती बाबतीत जे काही अडथळे आहेत, जे काही प्रॉब्लेम आहेत ते दूर होण्यास मदत होत असते. म्हणजे छोटे छोटे उपाय आहेत तेच आपल्याला करायचे आहेत, कारण जोपर्यंत आपण करणार नाही तोपर्यंत आपल्याला पटणार नाही किंवा आपल्याला समजणार नाही की हे उपाय किती अनुभवसिद्ध आहेत. ज्यावेळेस तुम्ही कराल, तुम्ही स्वतः अनुभवाल, त्यावेळेस तुम्हाला ते सत्य पटणार आहे. त्याच पद्धतीने बघा या दिवशी शिवामूठ आहे तिळाची, तर तुम्हाला तीळ घ्यायचे आहेत, पांढरे तीळ घ्यायचे आहेत. पांढरे तीळ बघा आता गेल्या वेळेस सांगितलं होतं, जसं आता एका प्लेटमध्ये घेतले तुमच्या मुठीमध्ये जेवढे बसतील तेवढे तुम्हाला घ्यायचे आहेत, नुसते असे घ्यायचे नाहीत, तुम्हाला असे घेऊन व्हायचे नाहीत, जेवढे बसतील तेवढे तुम्हाला तुमच्या मुठीत घ्यायचे. एक तर थोडंसं पाणी टाकून ओले करा, कारण कोरडे कोणतंच धान्य पिंडीवरती शिवपिंडीवरती वाहू नये असं म्हटलं जातं, त्यामुळे थोडंसं ओलं करा. तुमच्या हातामध्ये जेवढी शिवामूठ बसेल तेवढी तुम्हाला घ्यायची आहे. आणि शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा मनातली इच्छा पूर्ण कर रे देवा असं म्हणायचं आहे तीन वेळा. म्हणजे तुम्ही शिवामूठ पिंडीवरती व्यवस्थित अशी व्हायची आहे, असं तुम्हाला तीन वेळा घ्यायचे आहेत, तीन मुठी व्हायचे आहेत, एकदाच नाही व्हायची, तीन वेळा तुम्हाला मुठी व्हायची आहेत. किंवा तुम्ही डायरेक्ट ते ओलं नाही केलं, तुमच्या हातामध्ये मूठ घेतली वरून तुम्ही पाणी जरी ओतलं तरी देखील चालणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची आहे. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा, अशा पद्धतीने आपल्याला शिवामूठ व्हायचे आहे. आता येतो बघा, आता सोमवार म्हटलं की भगवान शंकरांच्या तर आपण पूजा करत असतो, त्याच पद्धतीने मा-, माता पार्वतीची देखील आपल्याला पूजा करायची आहे. माता पार्वती म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचंच रूप आहे आणि आपल्याला माता लक्ष्मीची सेवा करायची असेल, प्राप्त लक्ष्मी स्थिर राहावी असं वाटत असेल, घरातली येणारी लक्ष्मी जी आहे ती स्थिर राहावी, किंवा बघा कधी कधी आपल्याला लक्ष्मी येण्याचे मार्ग सगळे बंद झालेले असतात, ती मार्ग मोकळे व्हावे, आर्थिक अडचणी असतील, पैशाची चणचण असेल, यातून मार्ग मोकळे करायचे असतील तर तुम्ही हा उपाय आवर्जून करायचा आहे. बघा काय करायचं आहे, एकवीस तीळ घ्यायचे आहे तुम्हाला, किती बरोबर एकवीस तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत आणि ते एकवीस तीळ तुमच्या उजव्या हातामध्ये पकडायचे आहेत आणि तुम्हाला कमलात्मक मंत्र बोलायचा आहे. कोणता कमलात्मक मंत्र? कमलात्मक मंत्र प्रत्येक सेवेकऱ्याला माहितीच आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी देवे नमः. या मंत्राचा तुम्हाला अकरा वेळा, सोळा वेळा तुम्हाला जप करायचा आहे. किती वेळा? सोळा वेळा तुम्हाला जप करायचा आहे. तुम्ही सोळा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा किंवा जास्तीत जास्त तुम्ही एकशे आठ वेळा देखील या मंत्राचा जप करू शकता.
जास्तीत जास्त एकशे आठ आणि कमीत कमी सोळा वेळा तर तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे आणि ते एकवीस ते तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती बोलायची आहे. प्राप्त लक्ष्मी स्थिर राहावी अशी प्रार्थना माता लक्ष्मीला, माता पार्वतीला करायची आहे आणि ते एकवीसचे एकवीस तीळ शिवपिंडीवरती तुम्हाला अर्पण करायचे आहे. अशा पद्धतीने तुम्हाला एकवीस तिळीचा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आर्थिक अडचणीतून, आर्थिक संकटातून, पैशाची चणचण असेल, प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये ती नांदण्यासाठी आपल्याला ही सेवा, हा उपाय आवर्जून करायचा आहे. नक्कीच नक्कीच येणाऱ्या सोमवारी तुम्ही ही सेवा व हा उपाय करायला अजिबात विसरायचा नाहीये आणि जी काही शिवामूठ आहे ती अर्पण करायला देखील अजिबात विसरायचं नाही. भरपूर जण पार्थिव शिवलिंग देखील बनवतात बरं का. पार्थिव शिवलिंग म्हणजे काय बघा, आता सोमवार आहे तर तुम्ही त्या सोमवारी म्हणजे येणाऱ्या सोमवारी एखाद्या ग्ला एका ग्लासमध्ये पाणी भरा, त्याच्यामध्ये तीळ टाका पाण्यामध्ये. म्हणजे ज्या प्रकारे आपण बघा आता दोन वाट्या घेतल्या, एक मोठ्या आकाराची, एक छोट्या आकाराची, आणि एवढ्या एवढा ग्लास असेल त्या सगळ्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये तीळ टाका. खालचे दोन बर्फाचे तुकडे असतील त्याच्यामध्ये नका टाकू, जो ग्लासचा घेणार आहे त्याच्यामध्ये तीळ टाका. एकावर एक ठेवायचे आहेत आणि तुम्हाला तीळ टाकायचे आहे. म्हणजे तिळीचे आपल्याला पार्थिव शिवलिंग, बर्फाचं पार्थिव शिवलिंग आपण बनवू शकतो व त्याच शिवलिंगाची देखील आपण पूजा करू शकतो. पार्थिव शिवलिंगाची पूजा केल्यामुळे काय होतं, आपल्या हातावरती ज्या काही भाग्यरेषा आहेत आपल्या, बघा आपल्या हातावरती जी गरिबी आहे, दरिद्री आहे, ती कुठेतरी आपल्या हाताने आपण ज्यावेळेस शिवलिंग तयार करतो त्यावेळेस त्या रेषा पुसल्या जातात आणि आपल्या हातातली जी काही दरिद्री आहे ती देखील निघून जाण्यास मदत होत असते. म्हणून असं म्हटलं जाते की आवर्जून श्रावण महिन्यात येणाऱ्या सोमवारी पार्थिव शिवलिंग तयार करावे. असं केल्यामुळे आपल्या जीवनातील नक्कीच भरपूर शंभरातल्या नव्याण्णव टक्के अडचणी तरी नक्कीच सॉल्व्ह होतात. त्यामुळे पार्थिव शिवलिंग जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून शिवलिंग तयार करण्याचा प्रयत्न करा. माझ्याकडे जर पिक्चर असतील गेल्या वर्षीचे पार्थिव शिवलिंगाचे कशा प्रकारे केलं होतं ते जर असतील तर मी इथे स्क्रीनवरती नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्या प्रकारे आपण पिंडीची पूजा, आपण अभिषेक वगैरे घालणार आहोत त्याच पद्धतीने पार्थिव शिवलिंगाची आपण पूजा करू शकतो. आणि हे नंतर आपोआप सगळं विरघळतं. संपूर्ण विरघळल्यानंतर नंतर हे पाणी तुळस सोडून कोणत्याही झाडामध्ये तुम्हाला हे विसर्जन याचं करायचं आहे. अशा पद्धतीने पार्थिव शिवलिंगाची आपण पूजा करू शकतो. नक्कीच पार्थिव शिवलिंगाची देखील पूजा करायला अजिबात विसरायची नाहीये. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.